गरमागरम चहासोबत खाण्यासाठी काहीतरी हवं आहेत ना? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण वरून कुरकुरीत आतून मऊ असे डाळीचे वडे करणार आहोत. खरं तर ना अशा पद्धतीचे वडे आमच्याकडे काही सण असला की त्या ताटात वाढण्यासाठी एक पदार्थ म्हणून केला जातो. तर करण्यासाठी सुरुवात करू, त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. एक दिवस आधी आपल्याला अशा प्रकारे डाळी भिजवून घ्यायची आहे, म्हणजेच रात्रभरांसाठी हे डाळी मी भिजवून घेतले आहे. या डाळीमध्ये चना डाळ, थोडी मसूर डाळ आणि मूग डाळ माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे अख्खी मूग घेतली आहे. जर तुम्हाला सकाळी न करता दुपारला किंवा सायंकाळला वडे करायचे असेल तर डाळ तुम्ही सकाळी पण भिजू घातली तरी चालते. आपण 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. हवं तर तुम्ही यामध्ये दुसरी डाळ म्हणजे तुमच्या आवडीची डाळ टाकू शकता. तर डाळी हे सगळ्या बारीक करण्यासाठी मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये अशा प्रकारे झाऱ्याने गाळून हे डाळी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामधल्या थोड्या थोड्या डाळी मी ठेवणार आहे, कशासाठी ते पुढे सांगतेच मी. तर हे सगळं टाकून घेऊया आधी. आता यामध्ये टाकून घेऊया 4 ते 5 मिरच्या. हिरवी मिरची इथे मी टाकत आहे. लसूण पाकळ्या काही टाकून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही जे मिरची आहे ते कमी करू शकता, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, किंवा नाही आवडत असेल तर नाही टाकलं तर काही हरकत नाही. मिरचीच्या जाग्यावर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. तर हे आपण मिक्सरवरती काढून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे रवाळ काढायचं आहे. मिक्सरची बटन बंद चालू बंद चालू करत हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. यामध्ये एक एक डाळ असायला हवी, म्हणजे रवाळ पद्धतीचं काढायचं आहे. तर ना 2 बॅचेसमध्ये हे जे डाळ आहे मी काढून घेतली आहे आणि एका बाउलमध्ये ॲड करून घेतली आहे. आता हे जे डाळी आपण वाचवून ठेवल्या होत्या ते डाळी यामध्ये मिक्स करायचे आहे, एकत्र करून घ्यायचे आहे. कारण जेव्हा आपण वडे तळायला घेऊ तेव्हा हे जे आहे ते क्रिस्पी होते आणि छान दाताखाली येते आणि मस्त लागते चवीला. तर हे टाकून घेतलं आहे. नंतर यामध्ये टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता. छान अशा प्रकारे तुकडे करून टाकायचा आहे आणि जे चव आहे ते भन्नाट होते. नंतर यामध्ये ॲड करून घेऊ 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चमचा, थोडंसं साधं मिरची पावडर टाकायचं, चवीनुसार मीठ आणि छान वड्याला बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ, याने वडे कुरकुरीत होतील, आणि 2 चमचे बेसन, थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. हे सर्व टाकून झाल्यानंतर ना छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी हातानेच करत आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता, पण मला असं वाटते हाताने छान मिळून येते आणि जे मसाले आहे ते सगळीकडे लागतील, यामुळे मी हातानेच करते.
तर हे एकत्र करून घेऊया. सर्व जिन्नस आपण इथे टाकून घेतला आहे आणि वडे करण्यासाठी रेडी आहे. तर वडे कसे करायचे ते सुद्धा मी सांगून देते. तर छान ना लाडू करण्यासाठी जसं आपण घेतो ना तशा पद्धतीचं घ्यायचं, छान गोळा करायचा आणि अशा प्रकारे हाताने म्हणजेच बोटाने छान थापून घ्यायचा आहे आणि छानसा वडा इथे तयार करायचा आहे. छोटा मोठा लहान तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, आकार तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. तर इथे वडा रेडी झालेला आहे, आता तळायला घेऊया. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. छान कडकडीत गरम झालं की नाही ते पाहून घेऊ. त्यासाठी इथे मी छोटासा वडा टाकून बघितला आहे आणि टाकल्याबरोबर लगेचच तुम्ही पाहू शकता त्याला बुडबुड्या येत आहे, म्हणजे परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. या वड्यांना ना छान कडकडीत तेल गरम असावं तेव्हाच वडे कुरकुरीत आणि मस्त तयार होते. जर कमी तेल गरम असलं तर वडे जे आहे ते वातळ तयार होतो, क्रिस्पी वगैरे होत नाही, म्हणजे कुरकुरीत होऊन तयार होत नाही. म्हणून छानसं असं गरमागरम तेल आपल्याला असायला हवं. तर यामध्ये एक एक करून मी वडे टाकून घेते. आपल्याला लगेच करून टाकायचे आहे वडे, म्हणजे असं नाही की वडे तयार करून ठेवायचे नंतर टाकायचे, असं काही होत नाही. वडे आपल्याला तेव्हाच तयार करायचे आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे वडे तयार करून या तेलामध्ये सोडून देते. तर इथे वडे टाकून झालेले आहे. लगेच आता याला चम्मच लावायचा नाही, आपोआप ते वडे वरतं येते आणि तळायला सुरुवात होते. तर तेलसुद्धा गरम असायला हवं, म्हणजे परफेक्ट असं गरम असायला हवं, तेव्हाच ते वडे आपोआप वरतं येते. नाहीतर त्या कढईच्या बुडाला म्हणजे कढईच्या खाली त्या तेलाच्या खाली चिटकून जातील ते वडे आणि तुम्ही वाट पाहत राहणार की वडे काऊन वरतं येत नाही आहे, वरतं येत नाही आहे. त्यामुळे तेल आपल्याला इथे परफेक्ट असायला हवं. तर वडे ना शिजण्यासाठी म्हणजे तळण्यासाठी हे वडे आपल्याला एकाच मिनिट लागून जातील. तर परफेक्ट असे तळून झालेले आहे वडे, काढून घेऊया. यापेक्षा डार्क कलर म्हणजे या वड्यांचा करायचा नाही, नाहीतर जळून जातील त्यामुळे. तर इथे वडे आपण काढून घेऊया आणि दुसरी बॅच करण्यासाठी म्हणजे दुसरी बॅचसुद्धा या तेलामध्ये सोडून घेऊया आणि वडे तळून घ्यायचे आहे. ज्या वेळेला आपण हे वडे काढतो त्यावेळेला ना एका चाळणीवरती काढायची, म्हणजे अशा वस्तूवरती काढायची जेणेकरून त्यातून वाफ जायला मोकळं होतील अशा प्रकारच्या वस्तूवर काढायचं आहे. मी नेहमीच सांगत असते, म्हणजे जे तळणीचे पदार्थ असते ते एका चाळणीवरती काढायचे, म्हणजे जास्त वेळपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत राहायला मदत होते. तर हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने पूर्ण वडे मी तळून घेते. वडे रेडी झालेले आहे आणि वड्यांसोबत मी छान हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतली आहे. या तळलेल्या पदार्थासोबत मिरची खाण्यात नाही आली तर काही मजाच नाही. तर तुम्हाला वडे किती कुरकुरीत झाले ते सुद्धा तुम्हाला मी आवाज ऐकवून देते. तर तुम्ही आवाज ऐकलाच असणार, छान कुरकुरीत असे झाले आहे आणि आतून फोडूनसुद्धा दाखवले मी, मस्त दिसत आहे. नक्की ट्राय करून पहा, कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.